जय शिवराय मित्रांनो, राज्यामधला जो आपण खंड पाहत आहात या खंडाची तीव्रता बऱ्याच शेतकऱ्यांना अजूनही चिंता भासवते आहे. महाराष्ट्रामध्ये जो आता सध्या बखाडी वारे वाहत आहेत पश्चिमेकडनं पूर्वेकडनं जोरदार स्वरूपामध्ये, या वाऱ्यामुळे कुठलंही बाष्प टिकत नाहीये, त्यामुळे पावसाची शक्यता मावळण्यात जमा आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मशागती आता बऱ्याच ठिकाणी अवर्त्या देखील आलेल्या आहेत, पण काही पाणी धरलेल्या भागांच्या मशागतीला अजूनही सहा जूनपर्यंतचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. भुईमुग काढणीस आलेल्या शेतकरी देखील मशागतीचा वेग वाढलेला आहे आणि एक चिंता भासवते आहे, परत सात आठ जूनचा पाऊस कसा असेल. विविध माध्यमातून सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांची धास्ती अजूनच वाढत जात आहे, त्यामुळे हा रेकॉर्डिंग तुम्ही पाहत आहात ही सर्वदूर सर्वदूर शेतकऱ्यांना पाठवण्याचा आणि पूर्ण समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा भागांमध्ये अतिमुसळधार पाऊस झाला आहे. पावसाचं पाण्याचं जे बाष्पीभवन होईल त्याची ढगांची निर्मिती होते, पण ते ढग आणि ते वाऱ्यामुळे ते बाष्प टिकत नसल्यामुळे पावसाची शक्यता तुम्हाला मी मागेही सांगितली की हा खंड स्वरूपाचं वातावरण आहे आणि ही शक्यता बारा ते चौदा जूनपर्यंत नाही आहे. मग सात आठ जूनला जो वातावरणाचा परिणाम विविध माध्यमातून सांगितला जातोय त्याचे स्वरूप कसं आहे तर ते पहा. जे वातावरणाचं जे बदल होणार आहे सात आठ नऊ जूनला त्या टायमिंगला वारे थोडे शांत होतील, त्यामुळे हलक्या पावसाची शक्यता महाराष्ट्रातल्या फक्त तीस आणि पस्तीस टक्के भागातच पाहायला मिळते आहे. उर्वरित भागांमध्ये हे वातावरण फक्त ढगाळलेलं पाहायला मिळेल. मग ह्या पस्तीस टक्के भागांमध्ये पाऊस कुठे असणार आहे हे देखील आपण जिल्ह्यानुसार पाहूयात, कारण की शेतकऱ्यांची चिंता ह्या सात आठ जूनच्या अंदाजामुळे भलतीच घाबरल्यासारखी झाली. ह्या विविध प्रपा प्रकारे जे वातावरण सांगितलं जाते विविध अंदाजकांच्या माहितीनुसार शेतकऱ्यांचे जे प्रश्न फोनच्या आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून येत आहेत, त्यामुळे हा जो विचारामध्ये जो पडलेला प्रश्न आहे की आता ऐन वेळेला वापस झालेली जमिनीला हा जर पाऊस झाला तर परत पेरणी लांबेल, तर बघा कशी कंडिशन आहे. सात आणि आठ जूनला जो पाऊस पडणार आहे याचे तीन ते चार प्रकार आहेत. काही ठिकाणी पत्रावरून पाणी वगळेल एवढीच कंडिशन आहे, सडा टाकल्यासारखा पाऊस काही ठिकाणी पडेल अशी कंडिशन आहे, तर काही ठिकाणी फक्त पेंडवलता पडेल अशी कंडिशन आहे. मग घाबरताय कशाला, या वातावरणाचा परिणाम तुमच्या पेरणीवरती आणि वापस झालेल्या जमिनीवरती होणार नाहीये. मग कंडिशन बघा सगळी समजून घ्या की राज्यामध्ये पुढील काळामध्ये जो पाऊस लांबणीवर पडलेला आहे हिची परिस्थिती काय आहे, तर ही परिस्थिती जवळपास आपल्याला चौदा जूनच्या पुढे जाणार आहे. दुसरं लो प्रेशर बनण्यासाठी तुम्हाला मी मागेही म्हटलो आहे रेकॉर्डिंगच्या माध्यमातून की दुसरं लो प्रेशर बनायला अवघ्या पंधरा दिवसाचा कालावधी लागेल. मग साहजिकच आहे तेरा ते चौदा तारीख साहजिकच आहे सक्रिय होण्यासाठी ती पोषक ठरेल, त्यानंतरच राज्यामध्ये पाऊस बसायला सुरुवात होईल. त्याची सुद्धा व्याप्ती एवढी मोठी नाही आहे जशी मागच्या हप्त्यामध्ये आपल्याला मे महिन्यात पाहायला मिळाली आहे आणि तो पाऊससुद्धा वळण भरेल असा नाही आहे. मग तुम्ही सगळ्या गोष्टी समजून घेतल्यात तर आता बघा कंडिशन आता ह्या पंधरा दिवसामध्ये दरवर्षी का राहते, कारण की शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा सुद्धा प्रश्न आहे.
की दरवर्षी जून महिन्यामध्ये दोन आठवडे कोरडे का जात आहेत. मान्सून आल्याच्या नंतर मान्सूनमध्ये वाऱ्याचा जोर हा ताशी वेग एकशे वीस किलोमीटर पर हावर्स असतो. त्यामुळे बाष्पाची जी जाडी बनण्यासाठी किंवा ढगांचं स्थलांतर फास्ट वेगाने होत असल्यामुळे किंवा ढगांच्या निर्मितीला अडथळे येत असल्यामुळे ही कंडिशन स्थानिक लेवलच्या पाऊस पडत नाहीये. मग मान्सूनचा पाऊस गायब का झाला ह्या देखील प्रश्नाचं उत्तर आहे का? मान्सूनची जी कंडिशन असते ही पूर्णपणे लो प्रेशरवरती डिपेंड असते. अरबी समुद्रामध्ये जेव्हा जेव्हा लो प्रेशर बनेल आणि ते जेवढं मोठं असेल तेवढ्या मोठ्या प्रमाणात तो पाऊस बरसत असतो. पण सध्याच्या काळात जर आपण पाहिले दहा वर्षाचा रेकॉर्ड जर काढून तर मान्सूनच्या काळामध्ये जून आणि जुलै महिन्यामध्ये मान्सून पूर्व पावसावर वर्ण भरलेत, पण मान्सूनच्या पावसावर कधीच हा पाऊस पडत नाहीये. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्हाला तुमच्या अनुभवावरून सुद्धा शेती करायला पाहिजे आहे. दहा वर्षाचा अनुभव काय सांगतोय, जूनमध्ये मान्सून कधी मुसळधार बरसलाय काय, जूनमध्ये मान्सूनच्या पावसावर कधी पाणी विहिरीला आलंय का? मग ह्या गोष्टींचा, ह्या अफवांचा जास्त जो महापूर राज्यामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून चाललाय याला कुठेतरी आळा बसण्यासाठी आपण आपला अनुभव देखील वापरला पाहिजे. आणि तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेशी जोडण्यासाठी Sachin thakare या यूट्यूब चॅनल देखील तुम्ही सातत्यानं सपोर्ट केला पाहिजे. यामागचं कारण देखील असं आहे की जवळपास आपण बघतोय आपण Sachin thakareसह अनेक चॅनल हे आपल्या तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेशी जोडलेले आहेत. त्यामुळे सबस्क्राईब करून सगळ्या गोष्टी ह्या माध्यमातून शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि शेतकऱ्यांना वारंवार ह्या येणाऱ्या अफवापासून जागरूक ठेवत चला. तर तुम्हाला सगळ्या गोष्टी समजल्या आहेत, तरीसुद्धा आणि आणखीन एकदा आपण मान्सून पूर्व पाऊस आणि मान्सूनचा आढावा घेऊयात. मान्सून पूर्व पावसाची तारीख ही तेवीस एकोणतीस मे ही शेवटची होती. त्यानंतर खंड पडणार आहे याचं भाकीतसुद्धा आपण चार दिवस अगोदर शेतकऱ्यांना सांगितलं होतं. त्यामुळे आता तुम्ही पाहताय राज्यामध्ये पूर्णपणे बकाड झालेले आहे. त्यामुळे कुठल्या प्रकारचा पावसाचा, मोठ्या पावसाचा तरी धोका नाही आहे आणि बारा जूनपर्यंत हा शेतकऱ्यांना विश्रांतीचा काळ मिळणार आहे. कालही टी व्हीमध्ये तुम्ही बातमी पाहिली की बारा जून नंतरच मान्सून सक्रिय होईल, पण तो मान्सूनसुद्धा सर्वदूर बरसायला आणखी सतरा ते अठरा तारीख उजळू शकते. या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला आढावा समजून घेण्यासाठी हा तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळे अंतर्गत Sachin thakareंना पाठवलेला प्रायव्हेट रेकॉर्ड आहे. त्यामुळे हा सगळ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. पुन्हा एकदा सगळ्यांना जय शिवराय. आणि हो, अनेक माध्यमातून अनेक गोष्टीतून तुम्हाला काही माहिती मिळाल्यास किंवा पावसाची धाक बढवना भरवणारी माहिती मिळाल्यास नक्कीच तुम्ही कमेंट करत चला आणि शेतकऱ्यांपर्यंत आवर्जून ही चिंतामुक्त करणारी रेकॉर्डिंग पाठवत चला. जय शिवराय, धन्यवाद.